आईला डॉक्टर, मला पण ऐकायला कमी यायला लागलं काय नु.
हा बरं एक काम करू, मशीन लावू आपण.
काय बातमी आली बाबा आज?
आईला सरकारकडून ऐकू कमी येणाऱ्यांसाठी दोन हजार रुपये मानधन चालू. ही स्कीम अधिक जाणून घेण्यासाठी किंवा ही स्कीम आपल्या गावामध्ये राबवण्यासाठी खालील दिलेल्या नंबरवर त्वरित संपर्क साधा. आईला करण्या, स्कीम तर भारी राव, आपल्या गावात राबवायला पाहिजे.
हा? हाय लघु दादा, ही स्कीम तर उद्या आपल्या गावात येणार आहे.
होय, काय बोलतो?
हा मग.
तुला कसं काय माहित पण?
अहो ते सरपंचाने त्या नंबरवर फोन लावला होता.
हा.
ते फोन नंबर ते म्हणला की अ, ते डॉक्टरचे एक पथक लावतो तुमच्या गावात.
अच्छा, म्हणजे पथक येणार आहे का?
हा, आणि ते सरपंच आला उद्या तालुक्याच्या गावाला, ती जबाबदारी सगळी माझ्याकडे दिली सरपंचाने.
हो.
तेवढं मला मदत करू लागा तुम्ही जरा.
चालेल, म्हणजे मी मदत करू म्हणतो का?
हा मग.
चालेल, ठीक आहे, मी करेन तुला मदत काय असेल ते.
चालतंय.
पण ते पथक येणार आहे कुठं?
अहो ते फाट्यावर नाही, त्याला आणा जायची उद्या आपल्या सकाळ.
अच्छा, म्हणजे फाट्यावरून इकडे गावात घेऊन येते का त्याला?
हा गावात घेऊन यायचं त्याला.
चालेल, ठीक आहे, येईन मी तुझ्यासोबत.
चालतंय चालतंय.
हा.
डॉक्टर ऐका येत नाही मला, ऐका ऐकाय.
ऐका येत नाही ना, आपण गावात कॅम्प लावलाय, तिथे गेले की तुमचे कान चेक करू, आणि मग काय असेल ते तुमचे बघू.
हा हा
चला.
हा, मग तेच म्हणलं ना मी तुम्हाला, मग इथंच इथंच चेक करा ना, तेच म्हणलं मगापासून इथं चेक करा म्हणून.
अहो रस्त्यावर नको, रस्त्यावर नको, गावात जाऊ, तिथे कॅम्प लावलाय, तिथे कॅम्प लावलाय, तुमचे कान व्यवस्थित चेक करतो मी.
हा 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 नाही नाही, गावात बी माझ्यासारखे भैरे आहेत ना, आहेत लय तर सगळं अख्खं भैरीच गाव आहे.
हाय.
काय आणि काय करा माहिती का, चेक करा, दोन हजार रुपये द्या ना मला. हा काय?
मग गावात गेले की कान चेक करतो, मग चेक केल्यानंतर मग तुम्हाला सरकार सरकारकडून दोन हजार रुपये मिळतील.
हा हा नाही, गो सरकारची स्कीम आहे, मला माहिती आहे ना सरकारची स्कीम आहे म्हणून ही. हा
ओ डॉक्टर, तुम्ही काय करता इथं?
हा?
चला बरं गावात.
अहो हे गावातला माणूस आलाय आणि नुसतंच मग असं असं करतोय आणि दोन दोन बोट करतोय. त्याला म्हणलं गावात नाही ना कॅम्प लावलाय,
हा गाडीत आहे तुला.
हा.
तिथं जाऊ आणि तुझे चेक करू, म्हणजे तुला काय सरकार काय मिळेल ते मिळेल.
हा ते-
पण ते काय एक तास झालाय हो मला इथं.
होय. थांबा डॉक्टर. ए बांड्या,
हा
हं?
तू काय आला इथं? चेक करायला आलाय का?
हा मग का कु- कुठं ऐकायचं मला?
तुला ऐकायला येत नाही का? अहो डॉक्टर, याचं काय ऐकू नका, ह्यो लय भामटा आहे आमच्या गावातलं. याला ऐकायला बिकायला येत आहे, पण याला आहे ना ती स्कीम घ्यायची असेल दोन हजार रुपये सरकारकडून, त्यामुळे हे नाटक करते.
ए मला स्कीम बिम काय नको काय नको, मला काय ऐकाय येत नाही, मला माहिती.
बर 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 एक काम करा, आपण एक काम करू, त्याला ऐका येत नाही ना,
हा
हा.
आपण मशीन आहे, ऐकून घ्या, मशीन आहे तिथे आपण कान कान चेक करू याचे, मग काय आहे, मग मग पुढे जाऊ.
बर.
अ, म- कुठे आहे?
अं, नर्स ते मशीन काढ.
कुठे आहे सरपंच?
हं? थांबा, मग सरपंच दाखवतो.
हा
हो.
अय तुम्ही म्हैस म्हणले, कुठे म्हैस इथं?
दोन मिनिटं दोन मिनिटं.
अरे मशीन वर चेक करतेत बांड्या ते, तू काय?
हा
म्हशीवर बसून
हा
थांबा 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 थांबा. हे हे कानाला लावा, कानाला लावा, कानाला.
काय कानाला?
हा
बर बर.
त्याची पिन काढा हो. पिन कुठे घातली तुम्ही?
काय म्हणले?
नाही काय नाही,
हा.
लावा.
हे गुरुदादा, हे काय चाललंय?
हा ना राव, त्या बांड्याला ऐकायला येतंय राव.
ते सरपंचाने बाहेर जबाबदारी सोपवली, ती गावातली लोक चेक झाली पाहिजे.
थांबा एक मिनिट. आलं काय ऐकू?
अहो फुल करा.
थांबा, डॉक्टर मी आहे ना.
हा
आलं का? आता आता फुल करतो बरं का. आता
ए, ए, अरे काय डॉक्टर तुम्ही काय माणसं बिनसं मारतात का काय?
काय
एवढा फुल आवाज करीत असतात का? अरे कानात खेळ ठोकले म्हणे झालं की. हा? ए बाबा मला काही नको बाबा.
कळ कळ आता कळलं ना माणूस खोटं बोलतो काय बोलतो.
कळलं.
मला पण कळलं तुम्ही किती
खोटं बोलतोय रे तू
डॉक्टर मला तुमची स्कीम नको आणि दोन हजार बी नको.
तुम्ही
हा, हा, काय नको मी माझं नाही नाही माझं माझं मी जातो बाबा.
नाही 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 लावा लावा अजून एकदा.
हा.
बांड्या. ए अरे चेक करून जा ना. ए बांड्या.
हा.
बरं चला, गावात कॅम्प लावलाय ना तिथं,
हा
मग चालायचं ना तिकडं. ओ आपल्या कॅम्प लावला तिकडे जायचे ना?
हा हिला डॉक्टर मला पण ऐकायला कमी यायला लागलं काय नु.
हा बरं एक काम करू, मशीन लावू आपण.
नको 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 नको, मशीन नको नको, चला आपलं गाव.
नाही नाही थांबा थांबा, मग चला चला.
डॉक्टर तुम्हाला सांगतो, सरपंचाने ना तुमची जबाबदारी आमच्यावर सोपवली सगळी.
बर बर बर.
हा आणि ना या गावात आहे ना लय भामटे लोक आहेत, ते तुम्हाला फसवून या योजनेचा लाभ घेतील.
हा
पण आहे ना तुम्ही अजिबात काळजी करू नका, माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुम्हाला अशा लोकांपर्यंत पोहोचवतो ज्यांना खरंच या योजनेची गरज आहे.
आपल्याला तसलीच लोक लागतात.
चालतंय चला मग.
चला
ह्यो बघा, ह्यो आमच्या गावातला दुसऱ्या, ह्यो अगदी जन्मल्यापासून काय जन्माच्या आधीपासून बाहेर आहे, त्याला काहीच ऐकायला येत नाही.
असं आहे का?
आता बघा आपण एवढं बोलतोय त्याला काय ऐकायला येतंय का?
बर बर बर.
नाही, काहीच नाही. त्यामुळे ना तुम्ही याला डोळे झाकून योजनेचा लाभ देऊन टाका.
म्हणजे हा जन्मताच बाहेर आहे का?
हा जन्मताच बाहेर आहे.
मग आपल्याला तशीच लोक लागतात.
हा चालतंय मग याला लाभ देऊन टाका तुम्ही, द्या.
ठीक आहे, आपण मग त्याला चेक करायचं का?
हा चेक कशाला करता, याचं आहे ना नाव बिव लिहून घ्या कुठे लिहायचं असेल तिथे, आणि याला योजनेचा लाभ देऊन टाका.
बरं ठीक आहे, एक काम करू आता तुम्ही चांगले वाटताय म्हणून यांचं नाव नाव घ्या, नाव सांगा त्यांचं.
हम्म. याचं नाव तुषार गायकवाड.
तुषार गायकवाड.
ओ डॉक्टर नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार.
अ, तुम्ही तेच डॉक्टर आहे ना ज्यांना सरपंचांनी बोलवलं होतं कॅम्पसाठी गावात?
हो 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 सर.
मग इथं काय करताय? चला की तिकडं.
हो हे पेशंट आहे ना इथं, यांना ऐका येत नाही ना.
कोण पेशंट आहे हे?
हे काय बसले ते?
दुसऱ्या अहो याला सगळं ऐकायला येतं.
अय म्हणजे कुठं ऐकायला येतं ग मला?
बघा ऐकलं का? सगळं कळतंय त्याला, सगळं ऐकायला येतं.
खरं काय? हो हे काय आहे?
तुमच्यावर मी पूर्ण विश्वास ठेवला. हा, अरे काय लोक आहे हो तुमच्या गावात, कोणावर विश्वास ठेवा तेच काय कळना.
अहो डॉक्टर खरंच त्याला ऐकायला येत नाही.
अहो आता सरळ सरळ माझ्या समोर दोघ जण बोलतात, हे किती खोटेपणा.
अहो त्यांच्या नादी लागू नका.
एक काम करा, अं, हे कुठे गेले सरपंच, कुठे गेले
सरपंच? तालुक्याच्या गावाला गेल्यात.
सरपंच? पण तालुक्याच्या गावाला आले, मग आम्हाला कशाला बोलावलं?
अहो येतील संध्याकाळी.
संध्याकाळी ते कॅम्प कॅम्प लावलं तर सकाळी अकरा वाजता कॅम्प लावायचं आणि संध्याकाळी येणार, कशाला येणार? एक काम करा, सरपंच आले ना मग मी येतो, सरपंचाला कॉल करतो, मग कुठली तरी एक अं, तारीख फिक्स करू, मग त्या तारखेला आम्ही इथे येतो, मग सग तुमचं अख्खं गाव चेक करतो. अजून एक तास मी जर थांबलो ना, मला सुद्धा मशीन लावायची वेळ येईल इथं, माहिती आहे का? सिस्टर चला आपलं गाव आहे.
शिट.
ए गुरु दादा, तुला म्हणत होतो असं काही करू नको.
काय?
हा गेला डॉक्टर आता. या दुसऱ्या सगळं ऐकायचं आहे आणि खुशाल तुम्ही डॉक्टरला खोटं बोललं.
त्याला योजनेचा लाभ भेटलाय का? भेटलाय का?
नाही.
नाही ना. आता तसं बी ह्या मंदीनी गोंधळ केलाय सगळा.
हा म्हणजे तुम्ही त्या डॉक्टरला फसवणार होते है ना?
आम्ही नाही फसवणार, तू गोंधळ केलाय सगळा, समजलं का?
हे गुरु दादा, आता ते डॉक्टर गेल्यात निघून मग.
आता सरपंच आल्यावर डॉक्टर येणारच ना परत, तेव्हा बघू.
हा.
चल.
चला.
हे बघ करण्या, मी सगळ्यात पहिल्यांदा रंग आहे ना मंदीला किंवा सपनीला लावणार.
हा. काय बरे?
करण्या कसे माहिती का, हे रंग म्हणजे प्रेमाचं प्रतीक असते, त्यातली त्यात हा गुलाबी रंग म्हणजे प्रेमाचं प्रतीक आहे.
हा. हा का?
हा एकदा का मी आहे ना हे कलर मंदीला किंवा सपनीला लावला तर बारी बसली म्हणून समज.
हा. कुठे घाटात?
अरे घाटात नाही रे, मंडपात.
हा का? चला मग.
अ, पुढच्या वर्षी लग्नच दोन्ही पैकी एकी सोबत.
चालते चालते.
ए करण्या, आजूबाजूला लक्ष ठेव, माझ्या अंगावर कोणी कलर नाही टाकला पाहिजे.
हा. हा.
हा अरे करण्या, माझ्या अंगावर जर कलर टाकला तर कसं दिसत सपनीला आणि मंदीला?
चालतंय, पण का बरं? हा.
मी आहे ना असं त्यांना पहिल्यांदाच कलर लावतो असं दिसलं पाहिजे, असं एकदम कोरा करकरीत नवीन राहिलं पाहिजे, समजलं का?
हा. हा चालते चालते. हा प्रेमाची निशाणी आणि तुमच्या ती बहिणी म्हणून ना.
हा. आणि समजलं आता तू चल.
थांबा, मला येतो करू द्या, बघू द्या मागे पुढे, तुम्ही पुढे चाला.
हा बघ. ए करण्या,
ए गोल दादा, चला त्या पाण्याला कलर लावू, तुम्हाला कलर लावला त्यांनी, चला.
अरे सोड. तुला तुला मी सांगितलं होतं ना लक्ष दे म्हणून. माझ
आता लक्ष देत होतो, ते इकडून आलं, मी तिकडे लक्ष देत होतो.
अरे तू जरा बघायचं, तू चाललाय तिकडे बघ, ते बांडे आला इकडून कलर टाकून गेलाय. आ?
आता मग मी मागे बघितले हो, पुढे मला काय दिसणार आहे?
अरे मग तू लक्ष ठेव ना सगळीकडे, असा असा जरा दुर्बीण लावून बघ ना असा. काय राव करण्या,
मला काय चार डोळे का तवा इकडे तिकडे बघा.
अरे मग बसून घे अजून दोन डोळे.
मानव आहे मानव, येले नाही तेव्हा चार डोळे बसून घ्यायला.
हा मग होय एलियन,
मग आपला मी चालू खेळायला, तुमचं तुम्ही जा मग.
नको जाऊ, चल. ए, मोकार आता पुढं.
चला आता पुढं, ती वाट बघत असेल मंदिर ती.
आता अशा अवतारा जायचं का त्यांच्याकडे?
मग काय होते त्याला?
त्या काय विचार करतात? अरे अशा अवतारात जर गेलं तर कसं वागाय वाटेल.
हा
एक काम करू, आता काय करू, घरी जाऊ, आंघोळ बिंगुळ करू आणि एकदम नवीन कपडे घालून येऊ चकाचक.
बर चला मग.
चल. करणे दिसतोय का मी कोरा करकरीत?
हा हा कोणा करकरीत दिसतंय आता तुम्ही.
हा आता परत लक्ष ठेव बर का, नाही तर अजून कोणतरी यायचं कलर टाकून जायचं, नाही तर तू आहे घायमाटा सारखा बसतो आपला.
नाही नाही आता नाही टाकून देत. नाही नाही आता लक्ष देतो आता.
हा चल.
रंगपंचमीच्या शुभेच्छा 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 शुभेच्छा.
करण्या
आता कोण टाकले?
दुसऱ्या रंग टाकून गेला.
चला त्याला बोलू मग परत.
आता परत जायचं त्याच्याकडे. आता घरी जाऊ आणि परत नवीन कोरं कोरं होऊन येऊ, दुसरे कपडे घालून येऊ.
मग काय करायचं? ते कपडे आधीच बरोबर ठेवल्यात, धुवायच्या नावाने शिमगा होईल. चला का याच्यावर जाऊ आता.
नाही नाही अजिबात नाही, चल घरी, घरी चल.
अहो
रंगपंचमीच्या शुभेच्छा.
रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
हे बघ करण्या, तुला सांगतोय आता जर का परत माझ्या अंगावर कोणी कलर टाकला तर मी आहे ना तुझ्या मुंडक्यावर पाय देईन आणि तुझा जीव घेईन.
हा चालते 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 चालते.
एक तर माझे शर्ट संपलेत.
इथं बसा, मला दिसत नाही पुढचं काय.
चल.
बसा इथं, थांबा मला बसू दे, बघू दे मला कोणी देते कळे लागाय.
दिसतंय का
हे गोल दादा ते बघ ती मंदी आणि सपने.
काय? उई, चल लवकर करण्या, त्यांच्या अंगावर कुणीतरी कलर टाकायच्या आत आपण जाऊ.
हा चला.
चल लवकर.
म्हणजे पटकन कुणीतरी रंग लावल.
मला काय खेळायचं नाही बरं का यावर्षी रंग.
चल की मग पटकन.
मला वाटायला.
रंगपंचमीच्या शुभेच्छा शुभेच्छा शुभेच्छा.
ए बंड्या बंड्या, थांब थांब.
करण्या बारी हुकली.
कस काय
त्या बंड्यानी दुसऱ्यानी मंदीच्या आणि सपनीच्या अंगावर माझ्या आधी कलर टाकला.
मग आता काय करायचं?
आता काय करायचं म्हणजे लक्ष द्यायला काय झालं? हा तुला तुला सांगितलं होतं ना लक्ष दे म्हणून.
देतो की लक्ष बी. अहो लक्ष देतो तुम्ही गोल दादा.
इकडे पुढे आता एक तर माझे शर्ट बी संपलेत. तू जर लक्ष दिलं असतं तर कशाला त्या दोघांनी कलर टाकला असता मंदी सपनीच्या अंगावर? हा?
अहो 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 देत ऐका ना गोल दादा, मी लक्ष देत होतो.
लक्ष लक्ष द्यायचं ना, लक्ष द्यायचं ना.
हा तिथून लक्ष देत तेव्हा त्याला कुणी कलर टाकला होता. तुम्हाला म्हणतोय पळा पळा पळा, येतं का पळता?
अरे मग पळूस तर त्यांना सांगायचं ना, ए बंड्या दुसऱ्या थांबा म्हणून.
मग सांगत तर त्याने टाकून मोकळी झाली.
चल आता हाय तसं.
आ- आता कुठं जायचं? आता चला घरी.
आता कल घरी नको, घरी काय आता जेवण आहे का?
मग काय करायचं?
आता कलर टाकून येऊ त्यांच्या अंगावर हाय तसं. चल.
चला.
ए म्हणजे
ए गोळ्या.
ए म्हणजे थांब. चपले.
बस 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 बस, कळलं मला गोळ्या रंग लावायचे बस.
तर रसिक प्रेक्षक हो, आम्ही रंगपंचमी अशी दणक्यात, धूमधडाक्यात, मजेत साजरी केली. तुम्ही रंगपंचमी कशी साजरी करताय ते नक्की कळवा.
तर रसिकांनो, आमच्या adarsh marathi परिवारातर्फे तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा बर का.
विसरून सारे मतभेद खेळूया प्रेमाचे रंग.
ए चला रंग लावा आता.
चला. ऑफर ऑफर ऑफर, आमच्या पक्षात सहभागी व्हा आणि मटन वर चिकन फ्री मिळवा. ए करण्या करण्या इकडे इकडे. काय मित्रा कुठं फिरतोय तू? ये वर बस.
अहो त्याचं काय नाही गुरु दादा, हा लय काम आहे, ते काम करू द्या मला, नाही सरपंच खवळल मला.
हा हा बरोबर आहे. कसं आहे माहिती आहे का, जोपर्यंत सरपंच सत्तेत आहे ना तोपर्यंत उड्याच मारणार.
मग क- घ्या ना त्या सरपंचाला सत्तेतून खाली, तुम्ही काहीतरी करा.
अरे करण्या नाही घेऊ शकत त्यांना सत्तेतून खाली. त्यांची पार्टी कशी अशी मजबूत आहे रे, लय स्ट्रॉंग आहे त्यांची पार्टी, समजलं का?
मग तुम्ही आता परत पार्टी चालू करा की. हा मागच्या वेळेस केली दोन दिवसाची पार्टी चालू आणि बंद पाडली.
करण्या कसं आहे माहिती आहे का, मी तर केलीच होती चालू, पण लोक आपल्या पार्टीत सहभागी व्हायना, त्याला मी काय करू?
कशी वाटत्यान त्यांना दारू पाजा लागते, मटण खायला घालावं लागतं, अशी मु- फुकट कोणी यायला मोकळे.
हा त्याला खर्च लागतो. इथं आहे का आपल्याकडे फुटकी कवडी? हा इथं दहा रुपये नाही साधा आपल्याकडे बघायला भेटाना, आणि कुठून खर्च करायचा एवढा?
ते बरोबर आहे.
अं, नंतर
पण ए गुरु दादा, माझ्याकडे एक आयडिया आहे.
काय हायला करण्या, तुझ्या डोक्यात आयडिया सांग बरं मग लवकर.
हा.
कसं आहे माहिती आहे का, इथून माग मी जेवढ्या आयडिया केल्या त्यांनी काहीच फरक पडला नाही. आता तुझ्या डोक्यात जी आयडिया आहे त्यांनी काय फरक पडला तर पडला, सांग बरं.
हो गुरु दादा, माझ्या आयडियाने काय होईल माहिती का, तुमच्या पक्षात लय लोक येतील, कळलं का?
हो. होय.
आणि तुम्ही आता जुना पक्ष आहे ना, परत चालू करा नव्याने.
अरे केला म्हणून समज, जुना पक्ष आहे ना, केला म्हणून समज.
हा. हा, मग चला मग तयारी लागू.
चालतंय चल मग. बरं ऐक ना, ते आयडिया सांग ना.
हा. अहो जाता सांगतो चला.
इथं सांग ना.
अ, चला हो तुम्ही ऐका जरा.
चालतंय चल.
काय करण उरकले कामं सगळी?
हा उरकली उरकली, कांद्याला पाणी दिले, ऊसाला पाणी दिले, निवांत.
मग आता काय निवांत? आईला करण्या, मला आहे ना ग्रामपंचायतीमध्ये अर्जंट जायचे, भाऊसाहेब आल्यात, एकच तास येते सगळी काम आहे ना जवळजवळ पंधरा दिवसाची ब- रखाडल्यात.
हा. हा. हा.
एक काम कर ना, आपल्या घरी आहे ना शे- खताचा ट्रॅक्टर भरून ठेवलेला आहे, तेवढं फक्त आहे ना रानात नेऊन टाकायचा.
हा. अयो
काय झालं?
अहो, मुतखडा.
अरे आईला तू ते जुनाच मत काढा परत उद्भवला काय ना बा. अरे मत काढायचं नाही, लय अवघड काम आहे.
ऐ, करणे काय झालंय, काय झालं?
अरे त्याचा ते जुना मत खडा आहे ना परत उद्भवलाय.
हा मग बोलत काय बसले, दवाखान्यात घ्या ना त्याला. चला चला लवकर चला.
हा चला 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 दवाखान्यात.
अहो सरपंच, तुम्हाला ग्रामपंचायतीत जायचे ना,
अरे पण तुला दवाखान्यात घेऊन जावं लागेल ना.
आता गुरुदादा आला ते नाही ना मला.
गोळ्या नेशील गेला दवाखान्यात?
हा नेतो की.
एक काम कर, हे हे काय पैसे असते ना ते राहू दे.
हम्म.
काय याला आहे ना दवाखान्यात घेऊन जा, जर ऍडमिट करावं लागलं तर ऍडमिट कर, आणि कोणत्या दवाखान्यात आहे ना नेतोय मला फोन कर, आणि तिथं काय प्रॉब्लेम आला पैसे लागले तर तुला ऑनलाईन पाठवतो.
चालेल ठीक आहे.
काय पण याला आहे ना दवाखान्यात घेऊन जा.
हा हा सरपंच तुम्ही जावा, अं, तुम्ही काय लोड घेऊ नका, जातो याला घेऊन.
हा ना राव, मी पण आलो असतो राव, पण आता इकडची पण कामं खोळंबल्यात, पण आता तू असल्यामुळे माझ्या काय डोक्याला शिन नाही, टेन्शन नाही अजिबात.
हा चालेल सरपंच, तुम्ही निश्चित तुमचे काम बघा, मी जातो याला घेऊन. चल करण्या.
चालतंय चालतंय, आणि मला फोन करा, मी आलो दोन मिनिटात उरकली का.
हा हा करण्या बस.
किती पैसे दिले सरपंच मला?
यार, काय करण्या, काय दिलेत आठशे रुपये इनमिन. हे बघ हे का.
आता मी तिथे ऍक्शन करीत होतो, तुम्हाला घेता नाही लागले.
अरे कसं घेणार, गडबड होती तवा. हे आठशे रुपयात काय व्हायचं करण्या,
मग एक काम करा, सरपंचाला फोन लावा आता, काहीतरी टाका त्याला.
असं म्हणतो का?
हा
धर हे आठशे रुपये तो इकडे ठेव. हॅलो हा सरपंच, अहो ते डॉक्टर आलेत, डॉक्टर म्हणतात की आम्हाला दुसरे पण अपॉइंटमेंट आहे, लवकर पैसे मागून घ्या. हा तेवढे दहा हजार रुपये पाठवा ना.
ऑपरेशन करायचं, ऑपरेशन म्हणून सांग.
हा त्याचं ऑपरेशन करायचं ठरलंय. हा लवकर पाठवा दहा हजार रुपये. नको नको तुम्ही नका येऊ, तुम्ही फक्त पैसे पाठवा, अं, मी करतो इथलचं मॅनेज. हा सरपंच म्हणत होते मी येऊ का, म्हणलं नको तुम्ही नका येऊ, मी करतो मॅनेज.
हा बरं झालं बरं झालं.
हा ओय करणे आले दहा हजार रुपये आले.
हा
बघ मेसेज आला काय
अरे पण ते गुरु दादा, अरे दहा हजारच मागितलं तुला, तुला काय हाय का नाही?
मग?
ते भांड्या जर हावर बसलं खायला तर ते पाच हजार रुपयात चिकन खायला एकटंच. हा आणि ते बाकीचे कोण, पप्प्या, दुसऱ्या, ते पिंट्या आणि ते अमोल चौगुले जर वायरी वायरीन पळत येईल आपल्याला असा शोध लावला तरी
आयला ते पण खरं यार करणे.
दहा हजार नाही भागणार.
मग अजून अजून दहा हजार बस होतील का?
अजून माग अजून. हा बास होते.
चालेल अजून दहा हजार मागवतो.
आता काय साठी मागशील माहिती आहे का?
अरे ते मागवतो ना मेडिकलचा खर्च वगैरे.
हा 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 नाही तर परत म्हणशील डॉक्टर ऑपरेशन करायचे डॉक्टर.
नाही रे मेडिकलच्या खर्चासाठी.
हा हा मग
हॅलो सरपंच, आपला करण्या अहो गेला नाही हो, हाय. डॉक्टर म्हणले की मेडिकलच्या खर्चासाठी अजून दहा हजार रुपये लागतील गोळ्या औषध आणायला, लवकर पाठवा. नको नको तुम्ही आधी पैसे पाठवा, लवकर पाठवा. हा अ, ठेवतो. येस पाठवतो बोललेत. हा
आली का आली का?
आले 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 आले.
चला मग
आता काय करायचं?
आता काय करायचं म्हणजे, आता आपली पार्टी जुनी पार्टी ती आता हे करायचे ना.
अरे हा जुनी पार्टी मोठी करायची, चला.
आता
ऑफर ऑफर ऑफर, आमच्या पक्षात सहभागी व्हा आणि मटनवर चिकन फ्री मिळवा.
काय करायला लागेल रे त्याच्यासाठी?
काय नाही, फक्त आमच्या पक्षात सहभागी व्हायचं, सदस्य व्हायचं, तुम्हाला ऑफर लागू.
झालो.
आता फक्त एवढंच करायचं, आम्ही सांगेन ते करायचं. चला.
चला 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 जेवण ये, चल हायला.
ए बांड्या चल पुढं.
अमर रहे, अमर रहे गोळू दादा, अमर रहे गोळू दादा मुर्दाबाद.
चल पुढं. ए अरे ए नीट घ्या रे घोषणा, नीट द्या.
ए
ए ए मी
जिंदाबाद म्हणा, जिंदाबाद.
गोळ हा अमर
म्हणतो, ए आता मी म्हणणार आहे, आता मी म्हणणार आहे. एक रुपयाचा चिंगम गोळू दादा सिंगम.
अ, सिंगम.
ए अरे यार, ए दुसऱ्या पांड्या, अरे तुम्हाला आहे ना घोट घोट घ्यायला लावली होती रे मी, एवढी कायला घेतली? आणि करण्या तुला बी कळत नाही का, तू खुशाल प्याला त्यांच्यासोबत.
ए गोळू दादा, कुठे आपल्या खिशातले पैसे जातात, सरपंचाचे पैसे गेले.
पण अरे काय पैसे
चल.
कुठं जायचं आपल्याला?
जा, चला लवकर.
जिंदाबाद जिंदाबाद गोळू दादा जिंदाबाद.
ए करण्या त्या पैशा,
उलटून पडला संडासात.
गोळू दादा की जय.
ये.
गोळू दादा मुर्दाबाद.
ए करण्या उठे,
ए
अयो करण्या उठ.
गोळू दादा
हा हा हा.
ए बंड्या,
जय.
ए गोळ्या, काय चाललंय यांचे?
ए
अरे प्यालेत
ए ए थांब, ए, को- कोण आहे? मंडी आहे. ए सरक बाजूला.
हा मंदीचे मंदीचे.
ए
अरे काय लावले हे?
मध्ये एक काम कर, हे आहे गुळू दादा गुळू, हे आमच्या पक्षाचा अध्यक्ष गुळू.
हा हा हा. हम्म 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 हम्म.
हा, आणि मी आहे ना, मी मी आपल्या प- म्हणजे पक्षाचा आहे ना अं, मुख्यमंत्री.
हा हा
आणि एक काम कर, माझ्यासोबत लग्न कर.
हा. हे गोळ्या काय लावले हे?
गेले ती.
तेच म्हणलं वास यायला नुसता. ने यांना घरी मोकळा
ए
कोण पेले?
तर राडा केलाय.
नाही कोण नाही, कोण नाही, मी मी.
हा?
ए बरं जाऊ दे भांड्या, आज तुझं लग्न झालंय, आमचं नाही झालं, आम्हाला कोणती सांग लग्न सर.
हा ए गप थांब, ए, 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 थांब, ए, थांबा.
ए अरे बांड्या, ए थांबा. बांड्या तू काय हुकलाय का रे? हा चला तुम्ही,
ए थांब, मी कोण आहे पक्षाचा?
तू खजिनदार, खजिनदार.
का- कोण आहे? नाही, आपल्या खजिनदार नाही आगा, आपल्याला मुख्यमंत्री करा पक्षाचा.
मग मग काय पाहिजे तुला? हा बरं ठीक आहे, तू मुख्यमंत्री पक्षाचा, चल बाबा.
हा
ए बघ मध्ये लग्न कर.
हा.
मी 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 पक्षाचा मुख्यमंत्री, तू मिसेस मुख्यमंत्री.
तू घरी जा, मुख्यमंत्री घरी जा, मग बोलू आपण. हा वा वा वा, चांगले चांगले, जा.
कसं आहे?
बांड्या
ए गोळ्या नाही यांना जा.
हा नाही लग्न अरे
नेतो नेतो.
चला तुम्ही घरी.
ए अरे दुसरे
तू कुठे जाय?
म्हणजे काय?
तू चालेल
चला.
म्हणजे मी आलो थोड्या वेळात.
ए करणे चल.
चालेल ना.
ऐका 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 गावाल्यांनो ऐका,
ऐकतोय ऐकतोय बोल.
गावच्या सरपंचाने दहा लाख कोटीचा भ्रष्टाचार केलाय.
ए करण्या, अरे गाव मध्ये एवढा दहा लाख कोटीचा भ्रष्टाचार नसतो होत.
मग हा का?
पन्नासचा घे. हा.
ऐका ऐका ऐका, गावच्या सरपंचाने पन्नास रुपयाचा भ्रष्टाचार केला. ओ
ए,
हा, नीट चालतोय.
एवढं घोटलं ए,
ए आजे, ते सरपंचाचा राजीनामा घ्यायचा आहे आपल्याला.
आजे
चल तू पण.
आजे आजे. एवढं मोठं घोटाळा केला सरपंचाने.
मग
ए, लो, लो.
पन्नास
नेमका पत्ता कड़वा है, सरपंच हमारा बेवड़ा है.
ब्यावरा सरपंच ब्यावरा आहे.
सरपंच आहे ना सरपंच आपला एक नंबरचा बेवडा माणूस.
हम्म.
ब्यावरा
ए अरे
तुम्हाला माहिती ही गोष्ट?
नाही माहिती,
सरपंच बेवडा आहे म्हणून माहिती.
ए ए काय गोंधळ चाललाय रे तुमचा?
नाही माहिती.
फार त्या पलीकडच्या गल्लीत आवाज येतोय तुमचा.
अ- अरे जिंदाबाद जिंदाबाद, सरपंच हमारा जिंदाबाद.
मा माया नावाने का वरडा तर तुम्ही एवढं?
ए भांड्या, जिंदाबाद कुठे घेतोय? मुर्दाबाद घे.
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, गोळू दादा मुर्दाबाद.
ए भांड्या, सरपंच मुर्दाबाद घे ना, सरपंच मुर्दाबाद घे.
हा? आभार. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, करण्या मुर्दाबाद.
ए तुम्ही काय पिले का रे? हा गोळ्या, ए कुणी पाजले रे यांना?
सरपंच त्यांना फक्त गोट गोट घ्या म्हणलं होतं, ते पिले.
कारण तू पण पियालाय का? अरे तुला तर मूत खरा झालता, तू तर हॉस्पिटलमध्ये पाठवला होता ना तुला.
ए, थांबा.
गोळ्या काय?
ए, कोण आहे हा माणूस? लय बडबड करीत आहे.
थांबा तुम्ही
कोण आहे?
अरे सरपंच आहे मी.
सरपंच.
सरपंच?
आईला
सरपंच आहे?
ए अरे थांबा तुम्ही, एका जागेवर थांबा थांबा.
ए
हा
अरे गोळ्या काय आहे?
अहो सरपंच काय झालंय माहितीये का? ए करण्या, करण्याला आहे ना लय मोठा गंभीर स्वरूपाचा मुतखडा झाला होता. ते ना डॉक्टरचे ऑपरेशन करून बी आहे ना बरा होणार नव्हता. त्यामुळे मीच काय विचार केला माहितीये का, मी डोकं लावलं, मला करण्याला आहे ना आपण बिअर पाजू पहिल्या पॅक मध्ये. आहे ए उभा घे, उभा कर त्याला, उभा कर.
अरे तुमचं आहे ना टांगा पलटिंग घोडा फरार रे.
करण्याला आहे ना सरपंच, करण्याला ना बिअर पाजली पहिल्या पॅक मध्ये खाडा लगेच बाहेर.
हा का
ठीक आहे, ए एक हाडा एक हाडा एक हाडा आहे, थांब.
हा बघा,
सरपंचाकडे द्या.
सरपंच येऊ का? तुम्हाला सांगतोय, तुम्ही लय वाटा वाटा करू नका, नाही तर तुमच्या डोक्यात हेच खडा टाकीन आहे.
गोळ्या, यांना आहे ना सरळ नीट घरी घेऊन जा.
हा
सरळ ग- नीट घरी घेऊन जा यांना.
जातो.
जा घेऊन.
हा ए चला रे.
सरळ आहे का आमचं घर?
हा सरळ आहे जा. तुमच्या नादी लागण्यात काय
अरे
ए सरपंच राजीनामा कधी आता?
अर्थ नाही.
अ सरपंच राजीनामा, तुला सरपंच बनवायचंय.
ए करण्या, हा ए दुसरं चला.
मी मी मागून येतो.
बस सरपंच बनायचंय तुला.
ए करण्या चल रे. हा आधी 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 घरी चला.
ते सरपंच चला.
आईला हे कार्यकर्ते जर पिऊन एवढा वैताग देणार असतील ना तर ते कार्यकर्ते बी नको आणि ते पक्ष बी नको. बंद तो पक्ष आहे ना आजपासून बंद. हा मरू दे आपलं.
मुर्दाबाद मुर्दाबाद गोळू दादा मुर्दाबाद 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 गोळू दादा मुर्दाबाद
अयो, अयो, ए! अ- ए! अयो अयो.
मुर्दाबाद मुर्दाबाद गोळू दादा मुर्दाबाद.